दादा, तुम्ही विरोधी पक्षनेते झाल्यावर तुम्हाला बोलू देतील, तुम्ही इकडे येऊन जा, हां तुम्हाला बोलू देतील. असं आहे की व्हायची तयारी असेल तर दादा दादा आम्ही तुम्हाला अडवत नाही आहोत, पण चुकीचंही चुकीचंही रेकॉर्डवर हो येऊ नये. चिदंबरम साहेबांनी ज्या जीएसटीच्या जीएसटीचा बिल आणला होता ते वेगळं बिल होतं, त्यात इतका मोठा बदल आहे की त्यातून जर तो बिल, आणि असं नाही अध्यक्ष महोदय, म्हणून माझी माझी विनंती अशी आहे, पूर्वी आमच्या देशाच्या माननीय पंतप्रधान महोदयांनी सांगितलं की की जीवनावश्यक वस्तूवर जीएसटी लावणार नाही, हे वस्तुस्थिती आहे.
ठीक आहे,
अहो दुधावर लावली, पेन्सिलवर लावली, पेनवर लावली, खाण्याच्या पदार्थावर लावली, इंग्रजांनी लावली नव्हती ते जीएसटी लावली, इंग्रजांना सुद्धा लाजवेल, म्हणून त्यांचा आणि यातला फरक आहे, ते कोट करू नका असं आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, चला बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, ठीक आहे, पुढे चला, चला पुढचं घ्या,
सारखं विरोधी पक्ष नेता सांग सॉरी विरोधी पक्ष सांगत असतो कर्ज जास्त आहे, कर्ज जास्त आहे.
पुढे काय चालू आहे?
भारतातील राज्यांचं कर्ज हे जी डी पीच्या गुणवत्तेवर अध्यक्ष महोदय अवलंबून असतं. मी आपल्याला सांगतो की अध्यक्ष महोदय, त्यांनी जे लिमिट ठरवून दिलेलं आहे ते पंचवीस टक्क्याचं जरी असलं तर ओरिसा सगळ्यात कमी कर्ज घेतलेलं राज्य आहे, कारण तिथं मायनिंग वगैरे जास्त असतं, त्यांचं तेरा पॉईंट एक टक्के आहे. गुजरातचं पंधरा पॉईंट तीन टक्के आहे आणि महाराष्ट्राचं अठरा पॉईंट दोन टक्के आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर कर्नाटकाचं तेवीस टक्के, तेलंगणा तेवीस टक्के, अशा काही यांच्या बाकीच्यांचे कर्ज केरळ छत्तीस टक्के, पश्चिम बंगाल सदोतीस टक्के, हिमाचल प्रदेश एकोणचाळीस टक्के, पंजाब सेहेचाळीस टक्के, अरुणाचल प्रदेश त्रेपन्न टक्के. काय अध्यक्ष महोदय, हे कसला सावळा गोंधळ चाललाय? आपलं स्वतःच ठेवायचं झाकू झाकू आणि दुसऱ्याचं बघायचं वाकू वाकू, काय चाललंय? अध्यक्ष महोदय, जीएसटीची अंमलबजावणी होणारं नुकसान भरून काढण्यासाठी केंद्र शासनाकडनं राज्याला नुकसान भरपाई दिली जाते. अध्यक्ष महोदय, आम्ही एकवीस बावीस या वर्षासाठी राज्य शासनाने मागणी केलेली एक लाख दहा हजार आठशे सोळा कोटी रुपये केंद्र सरकारकडनं आपल्याला प्राप्त झाले. आर्थिक वर्ष तेवीस चोवीस मध्ये आठ हजार सहाशे अठरा कोटी रुपये प्राप्त झाले आणि एक एप्रिल दोन हजार बावीस ते तीस जून दोन हजार बावीस पर्यंत म्हणजे पुढचा अर्थसंकल्प आम्ही ज्यावेळेस मांडणार आहे, तिमाहीचं भारताचं नियंत्रण आणि महालेखापाल यांचं लेखापरीक्षण पूर्ण झाल्यानंतर फक्त आता राहिलेली रक्कम ही प्रलंबित पाच हजार एकशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव कोटी आहे, ती पण नुकसान भरपाई प्राप्त होईल. अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं सरकारच्या सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या जनतेला आणि विरोधी पक्षांना सांगायचं आहे की राज्य सरकार एफ आर बी एम कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करत आहे. राज्याची आर्थिक स्थिती भक्कम आहे, त्याबाबत कुणाच्या मनात शंका असण्याचं अध्यक्ष महोदय अजिबात कारण नाही. तूट कमी करण्याचा देखील सरकार प्रयत्न अध्यक्ष महोदय करत आहे. आपल्याला माहित आहे की आपला मुद्रांक आणि नोंदणी फी, राज्य उत्पादन शुल्क, राज्य वस्तू व सेवा कर ही राज्याची प्रमुख उत्पन्नाची साधनं आहेत. आपण आकडेवारी बघितली तर सातत्याने आपल्या राज्याच्या महसुली उत्पन्नामध्ये कल वाढलेला आपल्याला दिसेल. जीएसटी आल्यापासून करदाते देखील अध्यक्ष महोदय वाढलेत. जीएसटी मुळे लिकेजेस बंद झालेत. अध्यक्ष महोदय, ज्यांना गळती करायची होती त्यांच्याच पोटात दुखतंय की बाबा जीएसटीने असं झालं, जीएसटीने तसं झालं. काही नाही, वास्तविक तुम्ही जरी उत्पन्न काही कमवलं तर काही हिस्सा डेव्हलपमेंटच्या करता दिला पाहिजे ना. शेवटी टॅक्स मिळाला तर फ्लायओव्हर होतील, तर कोस्टल रोड होतील, तर रेल्वे होतील, तर वंदे भारत रेल्वे सुरू होईल, तर वेगवेगळ्या प्रकारच्या डेव्हलपमेंट होईल. ह्याचा विचार कसा करत नाही?